तर मी सध्या SDO कार्यालय, ज्याला शिकेल सवरेल लोक SDO कार्यालय म्हणतात, आमच्यासारखे अडाणचोट म्हणतात त्याला उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आलो. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आमचे जे दिव्यांग बंधू आहेत, जे आमचे अपंग बंधू आहेत, याचं या ठिकाणी ठिय्या आंदोलन चालू आहे. त्यातले राजेश भाऊले कोण नाही ओळखत बाबा, भल्लाच खतरनाक माणूस आहे ना, पुरं प्रशासन हलवते ना. मागच्या वेळेस मी पाहिला त्यानं अपंग दिसा दिना दिवशी काय तितंबा केलता. याशिवाय आमच्या धनश्रीताई आहेत, मयूरदादा मेश्राम आहेत, सारे लेवटकर भाऊ, सारे सारे जे या ठिकाणचे आहेत. तुम्ही पाहून राहिले हे येईल म्हणजे कोणी पायानं दिव्यांग, कसं एकदम अशी भयानक कंडिशन होऊन बसली भाऊ. आता भगवंतान तेल तसं दिलं तरी बिचारे आपलं ते जीवन जगतात हे सारे लोक. म्हणजे ऊठ अपंगा जागा हो, संघर्षाचा धागा हो, असे सारे सारे आजच्या या ठिकाणी त्याचं आंदोलन चालू आहे. इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल हे दोघं जण आहेत गाडीवर. राजे बाबा उतरता येत नाही, चालता येत नाही, दिसायला एकदम धष्टपुष्ट माणसं आहेत, पण काय करता भगवंतानं त्याला काय बनवलं, त्याच्या पायानं तेल चालता येत नाही, म्हणून हे या ठिकाणी दोघं जण गाडीवरही या ठिकाणी आहेत. तर असे आमचे या ठिकाणी काही दिव्यांग बांधव जे आहेत, आज त्याचं काय साठी ठिय्या आंदोलन चालू आहे त्याचं तेल म्हणजे एका इकडे आज महाराष्ट्राचा अर्थसंकल्प होऊन राहिला आणि दुसऱ्या इकडे SDO कार्यालयाच्या पुढे यानं कायसाठी याचा हा तितंबा लावला राजू. आता मयूर दादून मी विचारून घेतो, मयूर दाचे तसे माझे संबंध लय जुने आहेत. मयूर भाऊ आहे तिकडच्या बाजून, राजेश भाऊ. मयूर भाऊ सांगा ना काय विषय आहे, कायसाठी बसले बा?
आज आपण इथं उपविभागीय जे कार्यालय आहे तर इथं आपण एक ठिय्या आंदोलन ठेवलेलं आजच्या दिवशी दिव्यांगांचं, कारण का दिव्यांगाच्या भरपूर मागण्या आहेत, शासन मागण्यानुसार भरपूर मागण्या असते, पण ते त्यांना योजना मिळत नाही, काही नाही. तर आपली पहिली मागणी अशी आहे तर त्यात अपंग निराधार जे आहे तर त्याला विना अट अंत्योदय योजनेत समाविष्ट करायला पाहिजे. जे राशन असते ते अंत्योदय योजनेत त्यांना 35 किलोमीटर ते कित्येक दिव्यांगांना मिळत नाही, तर त्यासाठी आपला हा पहिली जी मागणी ती होती. त्याच्यानंतर आपली दुसरी मागणी होती की अपंगांचे जे मानधन आहे, जे त्यांना 1500 रुपये महिना मिळतो, तर हे महिन्याच्या 5 तारखेला त्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे. कारण की आता अपंगांना DBT झाल्याच्यानं कित्येक अपंगाचे पैसे जमा नाही होऊ राहिले खात्यात, कारण काहीचं आधार कार्ड लिंक नाही, काही मोबाईल नंबर लिंक नाही. तर त्याच्यानंतर तिसरी मागणी आपली होती की नगर परिषद जे आहे तर इथं 5% दिव्यांग निधी वाटप केला जाते, तो दिव्यांग निधी अजूनपर्यंत वाटपच नाही केला आहे, तर ते एक निधी वाटप करायची मागणी होती आज आपली. त्याच्यानंतर अपंग स्वयंरोजगारासाठी जागा उपलब्ध करून दिल्या जाते, म्हणजे त्यांना व्यवसाय करण्यासाठी, तर ती एक प्रामुख्यानं मागणी होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला घरकुल जे अपंगांना मिळते तर कित्येक म्हणजे ग्रामपंचायत लेवलवर काही काही ठिकाणी राजकारण होते आणि त्या अपंगांना डावलण्यात जाते. हां, तर त्यांना घरकुल योजनेत समाविष्ट करून घ्या विना अट, त्यांना कुठलीही अट न लावता, ही आपली मागणी होती. आणि त्याच्यानंतर एक अचलपूर तहसीलमध्ये एक तलाठी आहे, रवींद्र वाट आहे वाट, तर याचं बोगस प्रमाणपत्र घेऊन ते नोकरीवर लागलेले आहे, तर त्यांची फेर तपासणी करून त्यांना ते म्हणजे इरविनमध्ये तपासणी करून देण्यात यावी आणि त्यांचं UDID सादर करा अशी त्यांना इथून लेखी आश्वासन देण्यात यावं असं आमचं म्हणणं होतं. असे भरपूर आमच्या मागण्यासाठी आम्ही विभागीय उपविभागीय साहेब यांना भेटलो आहोत तर त्यांनी काही काही या ज्या मागण्या होत्या त्याच्यावर आम्हाला सकारात्मक उत्तर देऊन त्याच्यावर कार्यवाही आम्ही करू असं आश्वासन दिलेलं आहे.
तर तुम्ही जर म्हटलं असेल तर ज्या अपंग लोक आहेत राजो, वज्जर वाक्यात ना आबा, ते 1500 रुपये भेटतात, ते राजो महिन्याचे की नाही टायमावर जमा होत नाहीत ना. अरे यायला काम धंदा करता आला असता तर येणं कायले असं केलं असतं बा. आता भगवंतान त्याला तसं केलं बा. माणूस मा दोस्त आहे राजेश भाऊ. राजेश भाऊले तुम्ही राजेश भाऊची कंडिशन पहा, एक पाय कुकडे एक पाय कुकडे, तरी त्या माणसाच्या चेहऱ्यावर इतकं असूनही हा माणूस कायम आनंदी खुश असते. राजेश भाऊ, मी तुमच्या हरेक चितंब्यात असतो. तुम्ही आज जो हा चितंबा करून राहिले, आज जो तुमचा ठिय्या आंदोलन आहे, काय नेमकं काय वाटते बा अपंगासाठी आणखीन काय व्हायला पाहिजे?
बस मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, माझी हेच इच्छा आहे.
तर मागच्या वेळेस तुम्ही एक असं चितंबा केलता की कोणाच तरी अपंग प्रमाणपत्र तपासून त्याले नोकरीहून काढण्यात यावं, ते काय झालं मॅटर समजलंच नाही मला.
काय माहिती आहे, सध्या मालूम नाही दादा.
तर राजेश भाऊ माझ्यासोबत काऊन नाही बोलणार काय माहीत, काय माहीत बाबा. राजेश भाऊ असं नका करू ना बाबा तुम्ही. तर आमच्या धनश्री ताई, या धनश्री ताई बी या <clears throat> जे अपंग आंदोलन असतात ताई मराठवाड्यातल्या आहेत, पण इकडे आता आपल्या विदर्भाच्या सुनबाई झाल्याच्या आमच्या धनश्री ताई कायम याच ठिकाणी आंदोलन असतात. धनश्री ताई, आज जर आपण पाहिलं तर लय वाक्यात हो राजेहो या अपंग लोकांचे. तर तुम्हाला नेमकं काय पाहिजे, काय म्हणणं आहे तुमचं? ते UDID त्याच्यातही राजेहो लय मोठा फॉल्ट होऊन राहिला ना.
जे ओरिजिनल दिव्यांग आहेत ते लाभापासून वंचित राहतात आणि जे डुप्लिकेट बोगस आहे तेच त्याचा लाभ उचलतात. त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जे लाभ आहे जसं की घरकुल, अंत्योदय, ते अपंगांना देण्यात यावं. 4-4, 5-5 एकरवाल्यांना अंत्योदय मिळतं आणि अपंग राजेश पटोकार आहे त्याला तर 5च किलो मिळतं. मग सांगा त्याच्याकडे काय नाही, भूमिहीन आहे. असे कितीतरी लोक आहेत 100%, 90% की त्यांना हे लाभ नाही भेटत, घरकुलाचा लाभ नाही भेटत, असे बऱ्याच लाभापासून ते वंचित आहेत. त्यांना तो मिळावा. सरकारने त्याच्याकडे लक्ष द्यावं की ओरिजिनलवाल्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे, डुप्लिकेटवाल्यांना नाही.
तर ताईचं असं म्हणणं आहे की ओरिजिनल जे अपंग लोक आहेत तेलेच त्याचा लाभ व्हायला पाहिजे. अरे लोक राजेहो 100-500 रुपयात डुप्लिकेट काय ते प्रमाणपत्र भेटते ना. त्या अचलपुराला चितंबा पाहून ना काही ते किरीट सोमय्या नावाचा माणूस उकीर काढायला आलता, तर या ठिकाणी म्हणते त्या रोहिंग्याला बी प्रमाणपत्र दिल्या गेला, तर त्याने आरोप केलाय. <clears throat> पण हे दिसणार आहे हो, याच्या डोळ्यापुढे हे दिसणार आहे. तर शासनाने याच्या इकडे पहा बा, याने जर चांगले हातपाय डोळे कान डोळे सारा चितंबा असं येणं काय असा केला असतो, तर शासन याच्या मागणीकडे कोणत्या पद्धतीचं लक्ष येते येणारा टाइम सांगेल. पण राजेहो हे काय इकडे तुम्ही आहे का इकडे? हे बा यायचं म्हणणं आहे, काय म्हण सांगा बा, तुमचं काय म्हणणं आहे जी दादा, सांगा.
माझं म्हणणं एवढंच आहे, आम्ही स्वतःहून तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहोत.
हो ना बा.
आम्ही तुमच्या इथपर्यंत आता इथं शासनाकडे आलो आहे. आम्ही म्हणणं काय करून आलो, आम्ही फक्त आमच्या मागण्या मनासाठी आलो आहे. आम्ही शिल्लकच्या गोष्टी करायला आलो नाही. आम्ही स्वतः एवढे लोक इथं जमा आहे, आम्ही स्वतः अपंग आहोत. आता मी तुम्हाला या रोडानं किती दाखवतो, त्याला फुकटाच्या जागा दिल्या आहेत. आम्ही अगर एखादी दुकान टाकली तर आम्हाला हाकलतात, आम्हाला मारतात, आम्हाला हाकलून देतात. अशा गोष्टी पाहिजेच नाही. आम्ही अपंग आहे ना, तर आमच्यासाठी सरकारनं शासनानं काही ना काही केलं पाहिजे, त्यामुळे आम्ही इथं जमा झालो आहे.